हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, गोब्राह्मण प्रतिपालक, सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव. सम्राट सरदार बाळासाहेब ठाकरे यांचा, दिघे साहेबांचा, नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा, नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, विकासशेठ गोगावले साहेबांचा. आवाज.
मंत्री गोगावल्यांच ऑपरेशन टायगर, राष्ट्रवादीला खिंडार, जगताप कुटुंबाला दे धक्का... पस्तीस वर्षानंतर धामणे गावात शिवसेनेचं पारडं जड, दोनशेहून अधिक मतदारांनी केला शिवसेनेत प्रवेश. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत धामणे ग्रामस्थांनी सोडली जगताप कुटुंबाची साथ. दर सहा महिन्यांनी आमचे नेते पक्ष बदलणार असतील तर आम्ही नेमकं करायचं तरी काय, प्रवेशकर्त्यांनी केला सवाल. तुम्ही तुमच्या पक्षाशी एकनिष्ठ राहत आमचा कायम विरोध केलात, मात्र आम्ही कधीही तुमचा विरोध केला नाही. आमच्या पक्षात आला आता जुने वाद विसरून एक दिलानं पक्ष संघटनेचं काम करा, मंत्री भरतशेठ गोगावले यांचा सल्ला. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री तथा शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले यांनी घटस्थापनेनंतर रायगड जिल्ह्यात ऑपरेशन टायगरला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी महाड शहरातील माजी उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि नडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच यांना आपल्या पक्षात समाविष्ट करून घेतलं. तर घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवशी धामणे गावात सुरुंग लावत राष्ट्रवादी आणि उबाठाच्या जवळपास दोनशेहून अधिक मतदारांचा समावेश आपल्या पक्षात करून घेतला. गेली पस्तीस वर्ष शिवसेनेच्या विरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर आणि विकास कामांचा धडाका पाहून शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतलंय. माजी सरपंच प्रदीप रामचंद्र चौधरी, माजी सरपंच छाया सतीश आंग्रे, ग्रामपंचायत सदस्य सुजाता योगेश जाधव, प्रिया प्रशांत चिकणे यांचा समावेश आहे. कायम स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणारे कैलासवासी भाऊ जगताप यांचे चिरंजीव शुभमभाऊ जगताप यांनी देखील जगताप कुटुंबाची साथ सोडली. प्रदीप चौधरी यांच्या नेतृत्वाखाली धामणे गावातील दोनशे पाच मतदारांनी राष्ट्रवादी आणि उबाठाला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशासाठी भाऊ दिविलकर, श्रीकांत ननवरे यांनी प्रचंड मेहनत घेतली. यामध्ये आंग्रे, पवार, चौधरी, सकपाळ, चिकणे, गव्हाणे, मोरे, साळुंके, प्रभाकर साळवी, जाधव, खराडे आणि कदम परिवारातील नागरिकांचा समावेश आहे. या पक्ष सोहळ्यासाठी नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना शेतकरी सेना रायगड जिल्हा प्रमुख विजयप्पा सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, रायगड जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, युवासेना महाड विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, उपतालुका प्रमुख राजेश गोळे, समीरांना म्हणूनकर, विभाग प्रमुख दिलीप शिंदे, भाऊ देविलकर, श्रीकांत ननवरे, युवासेना तालुका प्रमुख राकेश मामुनकर आणि ज्यांचा नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उत्कृष्ट प्रास्ताविक सादर करणारे म्हणून खास सत्कार करण्यात आला असे युवा नेते युवा सेना महाड तालुका संघटक शेखर राखाडे.
ज्येष्ठ शिवसैनिक हनुमंत कदम यांच्यासह विभागातील ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी गावातील सर्व विकास कामं पूर्ण करण्याचं काम आपण करणार असून गेल्या तीस ते पस्तीस वर्ष आपण जरी आमच्या विरोधात काम केलं असलं तरी आम्ही कधीही दुजाभाव दाखवलं नाही. आता आपण एका झेंडेखाली आलेला आहात तरी नवा जुना वाद विसरून एक दिलानं पक्ष संघटनेसाठी काम करावा असा सल्ला दिला. धामणे गावातील या पक्षप्रवेशामुळे बिरवाडी जिल्हा परिषद गणातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपण प्रचंड मताने जिंकणार असल्याचं आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्पष्ट केलं. तर पक्षप्रवेश करते प्रदीप रामचंद्र चौधरी यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे काम करण्याची कार्यप्रणाली, त्यांच्या विरोधकांशी असलेला सुसंवाद आणि जनतेशी जोडले गेलेली नाळ पाहून आपण पक्षप्रवेश घेतला असल्याचं सांगत त्यांनी जगताप कुटुंबाचं नाव न घेता गंभीर आरोप करत आमचे नेते दर सहा महिन्यांनी पक्ष बदलतात, मग आम्ही नेमकं करायचं काय असा सवाल उपस्थित करत एक प्रकारे जगताप कुटुंबाला घरचा आहेर दिला. या भव्यदिव्य पक्षप्रवेशामुळे महाड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. येणाऱ्या काळात आमचं ऑपरेशन टायगर सुरूच राहील असं मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदरच मंत्री भरतशेठ गोगावले यांनी विरोधकांचं नामोहरण केलंय असंच म्हणावं लागेल. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
निर्णय घेतला तो कारण एकच की गावचा विकासासाठी मी पहिल्याच आम्ही जाऊन सेठ बरोबर सेठ बरोबर मीटिंग केली. पहिल्याच सांगितलं की आमच्या गावचा विकास व्हायला पाहिजे. काही लोकांना वाटले होते की प्रदीप चौधरी हा एकटाच चाललाय. बऱ्याच दिवस अशी बोंब होती की प्रदीप चौधरी एकटाच चाललाय, एकटाच चाललाय, पण एकटा नसून माझ्या बरोबर असणारे हे माझ्या बरोबरच आहेत आणि त्यांच्या ह्याच्यावरती मी इथं आज उभा आहे आणि ते माझ्या पाठीशी खंबीर आहेत. त्याच्यामुळे मला काय कुणाची पर्वा नाही. फक्त मला एक एकच माझं वैयक्तिक काम याचं हे सोडून बाकी मला गावाच्या कामासाठी हे करायचं आहे, त्यासाठी आम्ही पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आणि आत्ता ज्यावेळी आम्ही ज्या पक्षामध्ये होतो ते पक्ष आमचे नेते प्रत्येक सहा सहा महिन्याने पक्ष बदली करायला लागले. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा विचार केला की आपण काय ठरवायचं नक्की, कारण का आपण ते ठरवत असताना मला जवळजवळ चार महिने याच्यात गेले सगळ्यांच्या मनावरती सांगून की का काही काही लोकांना वाटायचे ह्याचं काम चाललंय म्हणून हा लोकांना हे करतोय, पण माझं काम काय शेटनी किंवा कुणी आपल्याला बंद केलं नाही. जेव्हा काही लोकांनी माझ्या विरोधात सांगितलं होतं तेव्हा पहिली मीटिंग मी भरत शेठ गोगावले साहेबांबरोबर बालाजी हॉटेलला केली. दीपक चिकणे होते, श्रीकांत ननवरे आणि भाऊ दिविलकर. भाऊ दिविलकर माझा जवळजवळ एकोणनव्वद पासूनचा मित्र आहे आणि तो माझ्या सुखदुःखात नेहमी असतो. त्याच्यामुळे त्याला माहित आहे की आपल्या जे असं अडचण आले त्यासाठी कधी शेठ बरोबर मीटिंग न करणारा माणूस माझ्यासाठी समोर आला तो. त्याच्यामुळं मी माझा त्याच्यावरती एकटं प्रेम आहे की पहिल्यापासूनच तो माझ्या सुखदुःखात असतो आणि माझ्या गावचे जे माझे जे नातलग आहेत सगळे ते माझ्या बरोबर आहेत आणि माझे जेवढे नातेवाईक आहेत ते आम्ही एकाच पक्षात आहे आणि बरोबरच सगळे आहे. त्याच्यामुळं आम्हाला काय दुसऱ्यांची काय चिंता करायची गरज नाही. तरी आता ज्या परिस्थिती आम्ही ज्या पक्षात होतो, आमचे दो अडीचशे तीनशेचा जो लीड असायचा ते आता उलटी परिस्थिती होईल की आपला लीड राहील आणि तिकडं पहिला ह्यांचा लीड होता तसा लीड होईल.
आज मी धामणे गावातील ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महिलांनी, पुरुषांनी यांनी आमचा प्रदीप चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जो आज एवढा मोठा पक्षप्रवेश केलेला आहे आणि तो शेकडो लोक कार्यकर्त्यांचा आजचा हा पक्षप्रवेश आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो की गेली चाळीस वर्ष आम्ही या गावामध्ये संघर्ष करतो,
हॅलो, सर्वांनी शांतता राखा जरा.
आम्हाला कधी इथे यश आलेलं नव्हतं, परंतु आज एवढा मोठा पक्षप्रवेश होतोय तर आजच तुम्हाला सांगू इच्छितो, या जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती या दोन्ही आज आम्ही जिंकलो म्हणून समजतो. सगळ्या भागात ज्या ज्या ठिकाणी आता आपण काम करतोय, कार्यकर्ते काम करतायत, त्यांना पटतंय. आणि मगाशी प्रदीपनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. नेते मंडळी जर दर सहा महिन्यांनी जर काही लोक पक्ष प्रवेश करत असणार, बदलत असेल, पक्ष बदलत असतील, तर मग खालच्या कार्यकर्त्यांनी काय करावं? आणि म्हणून करता त्याही ठिकाणी पक्ष.